नमस्ते, Shaskiyayojanaa2z या चॅनेल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आता महायुती लाडकी बहीण योजनेमुळे गेम चेंजर बनलेले असा महायुतीने मोठा विजय मिळवला आहे. तर आता त्यांना ही योजना सुरूच ठेवावी लागणार आहे आणि सुरूही राहणार आहे 5 वर्षासाठी. पण जे काही त्यांनी घोषणा केल्या होत्या विधानसभेच्या प्रचारामध्ये की आता 2100 रुपये हप्ता होणार आहे, तर तो हप्ता होण्यासाठी विलंब लागणार आहे. 25,200 रुपये वार्षिक आणि महिन्याला 2100 रुपये देण्याची त्यांनी घोषणा केली आहे. तर ते 21 एप्रिलनंतर ते या गोष्टी अंमलात येणार आहेत असं दिसतंय. पण आता जो डिसेंबरचा हप्ता ठरला आहे तो कधी येणार, तर 6 डिसेंबरपासून ते 10 डिसेंबरपर्यंत सर्वांना पैसे जमा होणार आहेत. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, मग ते 2100 रुपये असतील, कारण महायुती भरगच्च मतांनी निवडून आल्यानंतर ही एक दिवाळी भेट किंवा आपल्याला भाऊबीज भेट असेल त्यांनी दिलेली, ती 6 डिसेंबरनंतर भेटू शकते आपल्याला. नसेल त्यांचं राजकीय नेते मंडळीने असा निर्णय घेतला आहे की थोडे दिवसासाठी 1500 रुपये द्यावं, आणि मला असं वाटते की 1500 रुपयेच एप्रिल महिन्यापर्यंत राहतील. तरी पण आपण पाहत राहूया, 1500 रुपये भेटतील का 2100 रुपये भेटतील, अजून प्रश्नचिन्ह आहे. सोशल मीडियाद्वारे अनेक गोष्टी, अनेक अफवांना आपण बळी पडतोय, तर बळी पडू नका. पण जे काही शासकीय योजनेचा लाभ आहे तो भेटत जाणार आहे. पण यासाठी शासनाने नवीन नियम आणि अटी लावल्या आहेत. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना हा लाभ मिळणार नाही. आणि ज्या महिला इन्कम टॅक्स त्यांच्या घरातले लोक भरत असतील आयकर कर, त्यांना हा लाभ मिळणार नाही. ज्यांचं शुभ्र पांढरं राशन कार्ड आहे किंवा ते सरकारी खात्यात नोकरीस आहेत अशा लोकांनाही, अशा महिलांनाही हा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्या घरी चारचाकी वाहनं आहेत, 1 किंवा 2 वाहनं असतील, पण त्यांना ते पैसे मिळणार नाहीत. आणि एका कुटुंबात 2 महिलांनाच हा लाभ लाडकी बहीण योजनेचा मिळणार आहे. तरी आपल्याला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.